शरद पोंक्षे मराठी कलाक्षेत्रातील एक दिग्गज नाव. नाटक, मालिका, सिनेमा अशा विविध माध्यमातून आपण त्यांचा दर्जेदार अभिनय पाहिलाय. मात्र आता शरद पोंक्षे एका वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. लवकरच शरद पोंक्षे निर्मिती क्षेत्रात पदार्पण करणार असून या सिनेमाचे दिग्दर्शन त्यांचा पुत्र म्हणजे स्नेह पोंक्षे करणार आहे. सध्या तरी या सिनेमाचं नाव ठरलेलं नसलं तरी या सिनेमाच्या निमित्ताने वडील आणि मुलांची जोडी मात्र एकत्र काम करताना दिसणार आहे. या सिनेमाच्या टीमने सिद्धिविनायक यांचे आशीर्वाद घेऊन सिनेमाचा शुभारंभ केलाय. या सिनेमाचं लेखन स्नेह पोंक्षेंनीच केलं असून ही जोडी नक्की कोणत्या विषयावर चित्रपट घेऊन येणार आहे हे अजून समोर आलेलं नाही. याबद्दल निर्माते शरद पोंक्षे म्हणतात, एका नवीन भूमिकेतून तुमच्या भेटीला येणार आहे. विशेष म्हणजे मुलाच्या सोबतीने एक वेगळी भूमिका साकारणार आहे. यापूर्वी स्नेहने पाच वर्ष सहदिग्दर्शक म्हणून काम केलंय. या सिनेमाच्या निर्मितीच्या निमित्ताने तो दिग्दर्शनात पदार्पण करते. मला खात्री आहे ती जबाबदारी तो उत्तमरित्या पार पाडेल. या निमित्ताने स्नेह पोंक्षे म्हणतोय, लवकरच हा सिनेमा आम्ही तुमच्या भेटीस घेऊन येणार आहोत. आम्ही सुद्धा या सिनेमासाठी खूप उत्सुक आहोत. चित्रीकरणाला सुरुवात होणार असून विषय, शीर्षक, कलाकार हे लवकरच आम्ही जाहीर करणार आहोत. पदार्पणातच वडिलांसोबत काम करण्याची संधी मिळते याचा विशेष आनंद त्याला आहे. त्यामुळे एकूणच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.